साध्या व पक्क्या सेवकांकरिता नियम एक. नवीन मार्गात येणाऱ्या सेवकांना परमेश्वरी कृपेचा अनुभव मिळाल्यानंतर जीवनात कोणत्याही प्रकारची भावना अथवा कल्पना मनात उत्पन्न करू नये. मरे या जिये भगवत नामपर या तत्वाप्रमाणे जीवनात ध्येयाने एकच परमेश्वर मानावा. दोन. इच्छेनुसार अनेक देवांची पूजा करणाऱ्याकडे किंवा मंदिरात / देवस्थानावर सेवक गेल्यास त्यांनी केलेल्या पूजेला, देवाला, मूर्तीला, फोटोला नमस्कार अथवा पूजापाठ करू नये, आरती घेऊ नये आणि दुःखाला पात्र होऊ नये. परंतु त्या ठिकाणी प्रसाद व भोजन घेता येईल. तीन. पूजेला, देवी-देवतांना जीवदान दिलेली वस्तू कोणाहीकडे खाऊ नये. उदा. कोंबडी, बकरा इत्यादी. चार. मार्गातील सर्व सेवकांनी महानत्यागी बाबा जुमदेवजींनी निर्माण केलेल्या सर्व संस्थांशी खरे व्यवहार करावे. तसेच कुटुंबात व सेवकात सत्य बोलावे, मर्यादा पाळावी आणि प्रेमाने वागावे व सेवक-सेविकांनी कुटुंबात वाईट शब्दात बोलू नये. पाच. सेवकांनी दिलेले शब्द, वचन पाळावे. सेवकांनी भगवान बाबा हनुमानजी, महानत्यागी बाबा जुमदेवजी तसेच इतर सेवकांना दिलेले शब्द, वचन पूर्णपणे पाळावे. अन्यथा शब्द, वचन देऊ नये. सहा. जुन्या भावना, कल्पना टाळा. सेवकांनी आपल्या कुटुंबात व जीवनात कोणत्याही प्रकारची जुनी भावना, कल्पना किंवा जुने विचार आणू नये. यावर कुटुंब प्रमुखाने लक्ष ठेवावे. जर दुःख आल्यास त्याने त्याची पूर्ण शहानिशा करावी व दुःखाचे कारण नष्ट करावे. कारण बाबांच्या असे लक्षात आले होते की सेवक आपल्या मनात जुनी भावना, कल्पना उत्पन्न करून दुःखी होत असतात. सात. दारू पिऊन घरात येऊ देऊ नये. सेवकांनी घरात कुणालाही दारू पिऊन आल्यास त्याला प्रथमच घरात येऊ देऊ नये. परंतु अचानक घरात आल्यास व तसे लक्षात आल्यास त्याला काहीही खाण्यापिण्यास देऊ नये आणि त्याला घराबाहेर जाण्यास सांगावे. घरासमोर मुख्यद्वाराजवळ कृपया दारू पिऊन येऊ नये अशी स्टिकर पाटी लावावी. कुटुंबातील सदस्यांनी दुःख दूर करावे. कुटुंबात कोणालाही दुःख आल्यास कुटुंबातील सदस्यांनी सर्वप्रथम एकमताने विचार विमर्श करून स्वतःची सोडवणूक स्वतः करून भगवत कार्य घडवावे. एकाएकी आपले दुःख कोणालाही सांगू नये. जर दुःख दूर होत नसेल तर ज्यांच्याकडून मार्ग घेतला असेल त्यांच्याकडे मार्गदर्शनाकरिता जावे आणि त्यांच्याकडूनच कार्य घ्यावे. शक्यतोवर दुसऱ्या मार्गदर्शकाकडे जाऊ नये.